थेट 10 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
या सर्वांनी लाईव्ह वरती पटापट कमेंट करा भाऊ.
34 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
कोण कोण येतं बघू आपण लाईव्ह वरती. तर सर्वांनी कमेंट करा, लाईक करा लाईव्हला.
51 1 आघाड लाईक श चॅट पर्याय निर श कॅम मायक्रोफोन म्यूट कॅम री ग्र आय थेट 1 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर कमेंट करा पटापट. स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्हवरती.
1 मिनिट 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
सर्वांनी लाईक करा पटापट पटापट, या लाईव्हवरती पटापट. कोणी काही सांगू भावांनो, पण कोणावर विश्वास नका ठेवू. माझ्याबद्दल करण्याचा प्रयत्न करेल.
1 1 आता आघ लाईक श चॅट पर्याय bottom chat field bottom chat field निवडले आहे. निवड यूट्यूब चॅट पर श ला आघाडीचे एक आता पाहत आहेत 0 लाईक.
चला कमेंट करा पटापट.
आघा ला श राहन YT हाय बटन.
हाय नमस्ते भाई, नमस्ते नमस्ते, कैसे हो?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हाय, कसे आहात भाऊ? खूप खूप हिंदी मराठी दोनों में translate.
Geeta face orange raised eyebrow.
ये ग आई बाई, आता कोणाला सांगू नका, फक्त बोलायचं.
बॉट गी मे
हं? अबे मग मोबाईल काय झालं?
तक्रार करा बटन सक्रिय. मेसेज पिन करा. तक्रार काढा ले चॅनल नियंत्रक.
कोणी काही म्हणणार नाही.
नियंत्रक म्हणून अधिक माहिती बटन व्यवस्था बटन साधा.
काय म्हणते बाई?
यूट्यूब गीता चॅट पर्याय button. Geeta face orange raised eyebrow button सूचीमध्ये आहे तीन आयटम.
काय झालं, काय झालं?
गीता नियंत्रक ऑन बटन.
बरं, असंच राहा बाबा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मग कॉल करणार होतो इंस्टाला, पण म्हणलं जात.
गीता नियंत्रक AHE मी बटन.
हो का? मला वाटलं का आले तिकडे करू म्हटलं बाबा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मला सगळे सारखे असते रे भाऊ बाळा. ते कसं असतं, इथं लय झडपाडी चालू, इकडं कोणाचाच मी भेदभाव मानत नाही.
मेसेज पुनरावलोकन मेसेज गीता मेसेज पुनर् राहन YT कुदाबो सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नमस्ते नमस्ते भाई, खुदा हाफिज भाई, हिंदी में बात करिए.
लप गीता नियंत्रक कॉल करते मी दुपारी बटन.
हो, मला पण काहीतरी बोलायचंय.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कारण की गैरसमज दूर झाला पाहिजे सर्वांचा.
चॅट पर नि शेअर कॅम मा कॅम आण स थेट 4 मिनिटे 15 पाहत आहेत 0 लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या बाबा नो लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
4 थेट स आणखी ग्री री कॅमेरा माय कॅ शे निर चॅट गीता नियंत्रक आजून लोक जोपल AHE button सूची.
कारण की मी कोणाच्या आधारमध्ये बोललो असेल एखाद्या वेळेस आदर घे. हा चालू आहे हे.
गीता नियंत्रक दिलीप दादा KHUP सकाळी सकाळी लाईव्ह बटन.
मग 7:30लाच घेतली.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. गीता नियंत्रण चॅट निर शेअर करा बटन.
मग गौरी पूजनचे व्हिडिओ बघितले का?
कॅम कॅम ग्री आणि स थेट 5 5 आता पाहत आहेत 0 लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या बाबा नो लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. एकच 0 लाईक झालं, 5 लाईक करून घ्या पटापट पटापट. 5 लोक आहे शिशीवरती.
आघाडीचे चाह 47 आता पाहत आहेत 0 लाईक.
सर्वांनी लाईक करा पटापट.
समाप्त.
चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. बापरे, 47 लोक, 48 लोक आले बस कसं आहे.
री कॅमे माय शेअर गीता नियंत्रक शेतकरी मेन्स KHUP लवकर उत्ता बटन सूचीमध्ये आहे 11 आयटम.
मग भाऊ शेतात लवकर उठते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट नि शेअर कॅ माय री ग्री आणि स थेट 12 आता पाहत आहेत 1 लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. 46 47 लोक येतात आणि चालल्या जातात भावांनो, असं नका करू. सर्वांनी लाईक करून घ्या 50 पर्यंत. चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. गुणवंत नाम सबसे.
7 14 आता पाहत आहेत 1 लाईक.
सर्वांनी लाईक करा. 14 15 पटापट लाईक करून टाका सनासन सनासन, स्क्रीनला डबल टच करून आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा.
थेट आणि कॅ माय कॅ शेअर निर्म च गीता नियंत्रक सर्व बटन.
सर्व
गीता नियंत्रक क्लिक करा बटन.
लाईक करा.
मी शाळेत नाही चालले.
सक्रिय करण्यासाठी डबल
मग
घरी जाईल.
टॅप.
बरं बरं, जाय जाय जाय, घरीच राय मग.
तू काय करू राहिला?
गीता गीता नियंत्रक क्लिक
मी बसलो बाबा, बसू दे मला.
मग लागता.
करायला पे चॅट पर्याय. गीता नियंत्रक ॲट बटन सूचीमध्ये आहे.
लाईक, धन्यवाद.
चॅट पर्याय शेअर करा बटन चॅट गीता नियंत्रक ऑन मी बटन सूचीमध्ये आहे 16 आयटम.
ऑन मी. ओके ओके.
सक्रिय करण्यासाठी शेअर करा. कॅमे री ग्री आणि स थेट 8 7 आता पाहत आहेत 3 लाईक.
सर्वांनी पटापट पटापट लाईक करा भावांनो. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
8 1 आता पाहत आहेत 3 लाईक.
बापा बापा बापा.
9 1 आता 9 थेट स आणि कॅ माय कॅम शेअर ने चॅट पर्याय. Bottom chat filter. Bottom sheet. Chat fill निवड रद्द निवड. यूट्यूब चॅट पर्याय बट श तत्व लाईव्ह गीता नियंत्रक on me button.
On me.
Live श चॅट ने शेअर कॅ री आणखी स थेट 9 मिनिट 2 आता पाहत आहेत 3 लाईक. 3 आता पाहत आहेत 3 लाईक. 10 मिनिट 3 आता पाहत आहेत 3 लाईक.
सर्वांनी कमेंट करा पटापट, लाईक करा लाईव्हला. ऊन कावशिक पडतं राव, काय मित्र रे.
2 आता पाहत आहेत 3 लाईक. 10 मिनिट 2 आता पाहत आहेत 3 लाईक. अ थेट स आणि री कॅ मायक कॅमे शेअर ने चॅट 2 अमित कुलकर्णी चहा नाश्ता केला का बाळ तू बटन.
ओ मावशी, चहा नाश्ता झाला.
गीता नियंत्रक कमिटी कारा बटन.
कमेंट करा.
गीता नियंत्रक लिक कारा बटन.
लाईक करा म्हणतेत.
सक्रिय करण्यासाठी श तत्वेचे गीता गीता 2 बटन. गीता नियंत्रक अमित भाव बटन.
अमित भाऊ नमस्कार.
सक्रिय चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. गीता नियंत्रक अमित दादा AHE to मावशी NHI face blue smiley face blue smiley अमित कुलकर्णी गीता मी अमितची आई बोलत आहे.
हो हो हो, अमित दादाच्या आई त्या. गीता मी अमितची आई बोलत आहे.
मोबाईल स्विच ऑफ पडला.
थेट. 12 मिनिटे 5 आता पाहत आहेत 4 लाईक. 12 मिनिट 3 आता थेट 12 3 आता पहा 3 थेट 3 आता पाहत आहेत 4 लाईक.
बंद करतो थोडा वेळ, पण नवीन.